जय हिंद. नमस्कार मित्रांनो, आज आपण वार्ता करणार आहोत महात्मा जोतिबा फुले यांच्याबद्दल. महात्मा जोतिबा फुले यांचा कार्यकाळ 1827 ते 1890 साली झाला. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 पुणे येथे झाला. त्यांचं मूळगाव कटगुण हे होतं, जिल्हा साताऱ्यामध्ये. ते सातारकर होते. मूळ आडनाव त्यांचं गोरे होतं. ज्योतिबांचा जन्म मित्रांनो क्षत्रिय माली समाजाचे होते ते. म्हणजे ते एक कमी जातीचे व्यक्ती होते. ज्योतिबांचे पूर्वज हे पुणे येथे फुलांचा व्यवसाय करत, त्यामुळे त्यांचे गोरे आडनाव मागे पडून त्यांना फुले हे नाव पडले. ज्योतिबांचे आजोबा शेंडीबा, ज्योतिबांचे पिता गोविंदराव आणि ज्योतिबांचे मातोश्रीचे नाव चिमणाबाई. शेंडीबा हे पेशव्यांच्या घरात पेशव्यांच्या वाड्यात फुले पोचवण्याचं काम करायचे ते शेंडीबा. तिथूनच त्यांचं गोरे हे आडनाव मागे पडून फुले हे आडनाव पुढे चालू राहिलं. त्याच्यानंतर त्यांचेच वंशज आहेत जे आता कलाक्षेत्रात खूप कार्य करत होते. त्यांचं आता थोड्या दिवसापूर्वी निधन झालं, ते आपले निलू फुले हे त्यांचेच वंशज आहेत. ज्योतिबांच्या मातोश्रीचं नाव चिमणाबाई होतं. ज्योतिबा 1 वर्षाचे असताना मातोश्रीचं निधन झालं. 1840 या वयाच्या 13व्या वर्षी धनकडवाडीच्या खंडोजी नेवसे पाटील यांची कन्या सावित्रीबाई फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे सर्वात महत्त्वाच्या व्यक्ती आपण पुढच्या भागात त्यांच्याबद्दलच बोलणार आहोत. सावित्रीबाई फुले. 1841 ते 1847 उर्दू शिक्षण गफार बेन मुन्शी व धर्मोपदेशक लिजिट साहेब यांच्या प्रयत्नामुळे पुण्यातील स्कॉटिश मिशनरी शाळेत ज्योतिबांचे इंग्रजीचं शिक्षण झालं. म्हणजे ज्योतिबांनी इंग्रजीचं शिक्षण हे स्कॉटिश मिशनरी शाळेमध्ये घेतलं. 1848 पुण्यातील ब्राह्मण मित्रांच्या लग्नाच्या वरातीत त्यांचा अपमान झाल्याने ज्योतिबांनी समाजसुधारकाकडे वळले. म्हणजे जेव्हा आपला अपमान होतो ना मित्रांनो, तेव्हाच आपण काहीतरी करण्याचे ठाण घेतो आणि तेव्हाच आपण काहीतरी करण्यासाठी भाग आपल्याला स्वतःला उत्साह देतो. म्हणून जो आपला अपमान होतो ना त्याला एकदम मनाला लावून घ्यायचं मित्रांनो, मगच पुढे जाण्याचं प्रेरणा भेटते. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी खूप काम केलं, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की जर घरातली स्त्री शिकली तर पूर्ण घराचा उद्धार होईल. स्त्री शिक्षणासाठी महात्मा फुलेंचं कार्य. स्त्री शिक्षणासाठी 1848 साली पुण्यात बुधवार पेठेतील भिडेंच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. महत्त्वाचा मुद्दा परीक्षेला विचारलाच आहे.
भिड्यांच्या वाड्यात, हे पण विचारलं. मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्याच्यानंतर त्यांनी थोड्याच वेळानंतर त्यांनी तीन शाळा मुलींसाठी सुरू केल्या. 3 जुलै 1891 बुधवार पेठेत चिपळूणकरांच्या वाड्यात दुसरी शाळा. 17 सप्टेंबर 1851मध्ये रास्ता पेठेत मुलींची तिसरी शाळा. नंतर 15 मार्च 1852 या वेळात मुलींची चौथी शाळा सुरू केली. आणि 16 नोव्हेंबर 1852 ज्योतिबांनी शिक्षण कार्यात दखल घेऊन इंग्रज सरकारने पुण्यातील विश्रामबाग येथे मेजर कॅन्टीनच्या हस्ते त्यांचा सत्कार केला. म्हणजे त्यांच्या ह्या समाजसुधारकाची दखल इंग्रजांना सुद्धा घ्यावी लागली. विधवा पुनर्विवाह 1864 पुण्यात गोखल्यांच्या बागेत फुल्यांनी पहिली पुनर्विवाह घडवून आणला. त्या काळात स्त्रियांसाठी एवढं म्हणजे एवढं एवढं दुर्दैवी आयुष्य होतं ना त्यांचं की त्यांना नवरा, मूल आणि हे इथेच त्यांना दाबलं जायचं. आज महिला एवढ्या पुढे गेल्यात की ते अंतराळात जाऊन येतात, पण ते त्यांच्यासाठी महत्त्वाचं कार्य केलं ते ह्या व्यक्तीने, महात्मा ज्योतिबा फुलेने. महाराष्ट्रातील सर्वात मोठे समाजसुधारक मी म्हणेन त्यांना. बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना 1863. चुकून वाकडे पाऊल पडलेल्या विधवाची आपत्तीतून सुटका करून घेतली करण्यासाठी ज्योतिबांनी स्वतःच्या घरी बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केली. मित्रांनो, किती महत्त्वाचं काम केलं. म्हणजे हा व्यक्ती म्हणजे एक देव माणूसच होता. महाराष्ट्रासाठी लागलेला एक मी तर म्हणतो भारत सरकारने त्याला भारतरत्न हा पुरस्कार दिला पाहिजे. महात्मा जोतिबा फुले अस्पृश्यांसाठी केले कार्य. 1851मध्ये अस्पृश्यांच्या मुलांसाठी नानापेठेत पहिली शाळा सुरू केली, ती बंद पडली. प्रयत्न केले, ते बंद पडले तरी त्यांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न केले त्यांच्यासाठी. 1852मध्ये अस्पृश्यांसाठी मुलांसाठी वेताळ पेठेत शाळा सुरू केली. परत 1853मध्ये पुण्यात महार, माग इत्यादी अस्पृश्य लोकांच्या विद्या शिकविणारी मंडळी ही संस्था स्थापन केली. म्हणजे त्यांनी एक पूर्ण मंडळी स्थापन केली जी महार आणि माग लोकांना महार बोलणं चुकीचं आहे आता, बौद्ध बोल म्हणजे त्यांना आता बौद्ध बोललं पाहिजे. SC ST हे त्यांना कॅटेगरीमध्ये डिवाईड केलं आहे सरकारने. 1858मध्ये अस्पृश्यांसाठी मुलींसाठी तिसरी शाळा सुरू केली मित्रांनो. 1877मध्ये दीनबंधू नावाचा वर्तमानपत्र सामाजिक रूढी परंपरा तसेच अस्पृश्यांचं परिवर्तन विचार मांडले. अस्पृश्यांसाठी आणि महिलांसाठी ह्यांनी खूप कामं केलेत.
त्यांनी त्यांचं महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं सत्यशोधक समाजाची स्थापना, सत्याचा शोध घेणे, 24 सप्टेंबर 1873ला पुण्यामध्ये. हे त्यांची एक संस्था होती. डिसेंबर 1873 सीताराम आल्हाट, राधाबाई निंबाळकर या जोडप्यांनी सत्यशोधक पद्धतीने विवाह लावला. सत्यशोधक समाजाची मुंबईच्या शाखेचे अध्यक्ष नारायण मेघाजी लोखंडे हे एक महत्त्वाची व्यक्ती आहे, समाजसुधारकच आहे. त्यांना ठेवलेले सत्यशोधक समाजाचे कार्यवाह नारायणराव कर्डलक. सत्यशोधक समाजाचे पहिले अधिवेशन 17 एप्रिल 1991मध्ये पुण्यात भरले. अध्यक्ष स्वामी रमय्या व्यंकय्या अय्यावरू हे एक आपले साऊथ इंडियन होते. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांसाठी केलेले कार्य. शेतकरी समाजाची स्थिती सुधारण्यासाठी ज्योतिबांनी सरकारला पुढील सूचना केल्या होत्या. तलाव, बंदरे, धरणे बांधून शेतीला योग्य योग्य पाणी पुरवठा उपलब्ध करून द्यावा, हे महात्मा जोतिबा फुले यांनीच मांडलेलं आहे. त्यांचं कार्य एवढं मोठं होतं ना की ते एका पानात मावणारं नाही. त्याच्यासाठी आपल्याला 2 पानांची गरज आहे आणि म्हणून व्हिडिओही खूप मोठा होणार आहे मित्रांनो, तुम्ही बघा. पीक संरक्षणासाठी शेतकऱ्यांना बंदुकीचे परवाने मिळावेत. म्हणजे त्या काळात ना म्हणजे जे जंगली जानवर होते ते पूर्ण शेतीची नासधूस करायचे, माकडं, डुकरं. म्हणून त्यांची शेती जर सुरक्षित राहिली नाही तर ते खाणार काय? ह्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांना बंदुकीचे परवाने मिळावेत म्हणून त्यांनी इंग्रजांना हे केलं, त्याच्यासाठी प्रयत्न केले त्यांनी. कालव्याचे पाणी वेळेवर मिळावे ह्याच्यासाठी प्रयत्न केले. 1877च्या दुष्काळात धनकडवडी येथे दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी विक्टोरिया बालाश्रमाची स्थापना केली. किती शिक्षणासाठी कामं केले त्यांनी, विक्टोरिया बालाश्रमाची स्थापना केली. 1888मध्ये ड्यूक ऑफ कॅनॉट भारताच्या भेटीवरती आले असताना ज्योतिबांनी त्यांना पारंपरिक शेतकऱ्याच्या वेशात त्यांनी पुणे येथे त्यांना भेट देऊन भारतीय शेतकऱ्यांच्या हालातीचे दर्शन घडविले. 1877च्या दुष्काळात पुणे व अहमदनगर जिल्ह्यात ज्योतिबांच्या सहकार्याने शेतकऱ्यांसाठी खतफोडीचे बंड यशस्वी केले. म्हणजे त्यांनी इंग्रजांच्या विरोधात बंडसुद्धा केलेत. आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा असूड ह्या ग्रंथाने शिक्षणाअभावी समाजाची कशी परवड होते खालीलप्रमाणे स्पष्ट केलेत. सर्वात महत्त्वाचं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खर्चे, इतके अनर्थ एका अविद्येने केले. हे त्यांचे काही ओळी आहेत मित्रांनो. त्यांनी ते महत्त्वाची ओळी त्यांनी शिक्षणाची किती किती महत्त्वाचं असतं शिक्षण हे दाखवण्यासाठी त्यांनी ह्या काही ओळी लिहिलेल्या. महात्मा फुले यांचे शिक्षणाविषयी विचार. 1882 साली भारतीय शिक्षणसंबंधी पाहणी करण्यासाठी विल्यम हंटर कमिशन नेमण्यात आले होते. जे आपण शिक्षण करतो ना मित्रांनो, जे आता आपल्या शाळेत विद्यालयांमध्ये चालू आहे, ते हे हंटर कमिशनने मांडलेलं शिक्षण समितीने त्यांनी जो जो प्रकारे पोर्शन ठरवला तो त्याच प्रकारे अजून आपण शिकतो आहे. त्याच्यात अजूनपर्यंत काय भारत सरकारने जास्त काय महत्त्वाचे बदल घडवून आणले नाहीत, फक्त काहीच बदल जे घडवले आहेत तेच आहेत. ज्योतिबा फुले यांनी हंटर कमिशन समोर साक्ष देण्यास पुढील विचार मांडले. 12 वर्षाखालील मुलींना प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत दिले पाहिजे. 2005मध्ये कायदा करण्यात आलेला मनमोहन सिंगच्या ह्याच्यामध्ये की सातवीपर्यंत सक्तीचे शिक्षण हे लहान मुलांसाठी सक्तीचे केलेले होते. महात्मा फुले यांचे साहित्य संपादना, साहित्य स्वरूप, वर्ष आणि ग्रंथातून प्रकार टाकण्याची बाबी. सर्वात महत्त्वाचा ग्रंथ तृतीय रत्न स्वरूप नाटक होतं, हे एक नाटक होतं. 1855 साली त्यांनी ते लिहिलेलं. तत्कालीन पुरोहितांकडून शूद्रांची केली जाणारी फसवणूक, म्हणजे पुरोहित लोक जे शूद्रांची फसवणूक करायचे त्याच्यासाठी त्यांनी हे नाटक बसवलेलं, त्याचं नाव होतं तृतीय रत्न. छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांचा पोवाडा लिहिला, म्हणजे महाराजांच्या कामाची दखलसुद्धा महात्मा फुले यांनी घेतलेली. 1869मध्ये घेतलेली. या पोवाड्याद्वारे महात्मा फुले यांनी शिवचरित्र स्पष्ट करताना कुलवाडी भूषण अशी उपाधी लावली आहे. त्याच्यानंतर पोवाडा विद्याखात्यातील ब्राह्मण पंतोजी पोवाडा लिहिलेला 1869मध्ये, तोच त्याच प्रकारचा एक पोवाडा होता. ब्राह्मणांचे कसब पद्य ग्रंथ होतं ते एक 1869 साली. त्याच्यामध्ये त्यांनी ब्राह्मणांविषयी जे काय होतं, त्यांच्या चुका आणि त्यांचे चांगले कार्य तेही लिहिलेले. गुलामगिरी गुलामगिरी नावाचा एक सर्वात मोठा ग्रंथ 1873 साली लिहिलेला मित्रांनो. ब्रह्मदेवाच्या उपस्थितीतून भटक्या भामट्यांच्या बंडापर्यंतचा संग्रह इतिहास यास स्पष्ट केला आहे. हा ग्रंथ गुलामांना दासत्वातून मुक्त करण्यासाठी अमेरिकन जनतेत समर्पित, म्हणजे त्यांनी ते अमेरिकेच्या जनतेसाठी समर्पित केला आहे. शेतकऱ्यांचा आसूड महत्त्वाचा ग्रंथ गद्य होता. 1883मध्ये शेतकऱ्यांच्या दैनंदिन व्यथेबद्दल त्यांनी त्याचे वर्णन केलेले. सत्सार नियतकालीन होता. 1885 साली सामाजिक प्रश्नांचा उपहार त्यांनी केलेला. इशारा हे गद्य होतं 1885 साली लिहिलेलं. जातीभेदाविषयी त्याचे विचार मांडलेले. ग्रामजोषणाबंदी जाहीर खबर जाहीर प्रकटन 1886 साली. मामा परमानंद यांस पत्र पत्रलेखन 1886 साली. सार्वजनिक सत्यधर्म एक गद्य होतं 1899 साली. निर्मिकांची इशारेची संकल्पना मांडलेली. ज्योतिबांचे निधन. महात्मा जोतिबा फुले ह्या महामानवाचं ज्योतिबांचं निधन झालेलं. सार्वजनिक सत्यधर्म हा शेवटचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला, तो त्यांच्या निधनानंतर प्रकाशित झाला मानला जातो. त्यांचं निधन, महात्मा फुलेंचं अजूनही कार्य आहे. एवढ्यात निधनाविषयी काय बोलायचं आपण? महात्मा फुलेचं कार्य सक्रिय माहिती म्हणजे शालेय जीवनात ज्योतिबांनी छत्रपती शिवाजी महाराज व जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या चरित्राचा प्रभाव पडला. म्हणजे त्यांच्यावरती महाराजांचा सर्वात मोठा प्रभाव होता. एक महान व्यक्तीच एक महान व्यक्ती घडवू शकते. जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष होते. यांचा त्यांच्यावरती प्रभाव होता. नगरसेवक 1876 ते 1882 या काळात फुले यांनी नगरपालिकेचे सदस्य होते. वा, पॉलिटिक्समध्ये पण होते. महात्मा फुले हे पॉलिटिक्समध्येही कार्यरत होते. नगरसेवक असताना फुलेंनी पुणे मार्केटची इमारत बांधण्यास व लॉर्ड रिपनला मानपत्र देण्यास विरोध दर्शविला व त्यातील खर्च शिक्षणासाठी वापरावा अशी त्यांनी शिफारस केली. म्हणजे शिक्षणासाठी ते किती, म्हणजे कोणता पैसा कोणत्या कामासाठी वापरायचा हे त्यांना व्यवस्थित कळत होतं. शिवजयंतीची सुरुवात, वा, महाराजांच्या नावाने खूप लोक आता मलाई खात असतात, पण महत्त्वाचं कार्य ह्या व्यक्तीने केलं आहे. त्यांनी शिवजयंतीची सुरुवात केलेली. महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची रायगड येथे समाधी शोधून काढली व त्याच्या जीवनावरती सर्वप्रथम प्रदीर्घ पोवाडा लिहिला. रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीची व्यवस्था सरकारने स्वतःकडे घ्यावी असा त्यांचा अर्ज ज्योतिबांनी केला होता. 1870 साली महात्मा फुले यांनी पुणे येथील पहिली शिवजयंती साजरी केली. सर्वात पहिली शिवजयंती 1870 साली पुण्यामध्ये झालेली, फुल्यांच्या हाताने शिवजयंती साजरी केली. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी 1895पासून शिवजयंती उत्सव राष्ट्रीय स्वरूपात प्राप्त करून दिले. म्हणजे शिवजयंतीची सुरुवात बघा मित्रांनो, महाराजांचं कार्य, त्यांनी महाराजांच्या कार्याची दखल घेतली. त्याच्यानंतर त्यांना टिळकांनी त्याच उत्साहाने पुढे नेली. त्यांनी त्यांचं एक वर्तमानपत्र होतं. 1877 साली दीनबंधू हे वृत्तपत्र ज्योतिबांच्या आशीर्वादाने चालू झाले. संपादक कृष्णराव भालेकर होते. म्हणजे त्याचे संपादक जरी कृष्णराव भालेकर असले तरी ते ज्योतिबांच्याच सांगण्यावर आणि त्यांच्याच आदर्शाने चालू केलेले, आशीर्वादाने चालू केलेले. टिळक व आगरकर यांच्या डोंगरीच्या तुरुंगातून सुटका झाल्यानंतर महात्मा फुले यांनी द्वितीय द्रुईचा मुंबई येथे सत्कार केला. म्हणजे टिळक, महात्मा टिळकांना एक पारख होते. हे टिळक आणि आगरकर हे जरी ब्राह्मण असले तरी ज्योतिबा फुलेंनी त्यांच्या असं म्हणजे त्यांच्यामध्ये आणि भेदभाव न करता त्यांना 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 पारख होती की कोण आपल्याला कुठच्या मार्गावरती नेणार. 11 मे 1888मध्ये त्यांनी मुंबईच्या जनतेच्या वतीने राव बहादूर विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांना ज्योतिबा महात्मा फुले ही पदवी दिली. म्हणजे महात्मा फुलेंना महात्मा ही पदवी मुंबईच्या नागरिकांनी दिलेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या the where Shudras हा ग्रंथ महात्मा फुले यांना समर्पित केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा हू वेअर the Shudras हा जो महत्त्वाचा ग्रंथ आहे, बघा ह्या व्यक्तीने किती लोकांना प्रभावित केलेलं. हू वेअर the Shudras हा ग्रंथ महात्मा फुलेंना समर्पित केला. ज्योतिबा फुलेंचं निधन 18 नोव्हेंबर 1890 साली झालं. ज्योतिबांच्या मृत्यूपत्रात आपले दहन न करता परसदारी मिठात घालून पुण्यात यावे अशी इच्छा व्यक्त केली, मात्र ती पूर्ण होऊ शकली नाही. त्यांचा मृत्यू मित्रांनो मला वाटतं पुण्यात न होता दुसरीकडे कुठेतरी झालेला. मला वाटलं मुंबईत झाला असेल. आणि त्यांनी पुन्हा येण्यासाठी, पुण्यात येण्यासाठी, म्हणजे माणूस कुठेही असला तरी आपल्या जन्मभूमीला आणि मातृभूमीची आठवण त्याला येतेच येते. आणि त्यामुळे त्यांची एक इच्छा होती ती पूर्ण व्हायला होती मित्रांनो, कारण की त्यांनी एवढं कार्य केलेलं आपल्यासाठी, पण ती नाही झाली काही कारणामुळे. Thank you मित्रांनो. पुढे आपण सावित्रीबाई फुले हे त्यांच्या पत्नी आहेत, यांच्याविषयी चर्चा करणार आहोत, ते आपण उद्याच्या व्हिडिओत करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.